नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की या महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तींच्या घरी जाते ज्यांचे घर स्वच्छ आणि पवित्र असतं, ज्या कुटुंबात आनंद आणि चांगले वातावरण असतं त्या घरी लक्ष्मीचे वास्तव्य होतं. यासोबतच तुमच्या घराचे मुख्य दार आणि अंगण याशिवाय देवघरासमोर रांगोळी काढावी, याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. मार्गशीर्ष मासातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढणे किंवा लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात धनाची देवी वास करते. बघता बघता मार्गशीर्ष महिना हा संपत देखील आला आणि येत्या अठरा डिसेंबरला मार् मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आलेला आहे. म्हणजेच या मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असतं. या मार्गशीर्ष महिन्यात येणारे गुरुवार हे खूप प्रभावी आणि महत्त्वाचे मानले जातात. मार्गशीर्ष हा महिना धार्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना धन आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जातं. या दिवशी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. या व्रताची आपल्याला समाप्ती करायची आहे. तर या व्रताचं उद्यापन कसे करावे याचा एक संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही तो अजूनही पाहिला नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनेलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असून प्रत्येक दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अकरा लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, पैसा, सुख, ऐश्वर्याने घरात लक्ष्मी नांदेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असा हा अकरा लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. तर हा उपाय उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा हा अकरा लवंगांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे आणि ज्या आपण घरात हा उपाय केला जाईल त्या घरात पैसा, सुख, ऐश्वर्याने लक्ष्मी नांदेल. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे केलं नसेल तरीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करू शकता, कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मी ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून तुम्ही व्रत नाही केलं तरीही तुम्ही लक्ष्मीची सेवा आणि काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करू शकता.
त्याचा सुद्धा तुम्हाला शीघ्र फळ हे जे आहे तर प्राप्त होईल. आणि म्हणून असं अजिबात नाही की तुमचं व्रत नसेल तर तुम्ही उपाय करू शकत नाही. प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही उद्या करून पहा, त्यामुळे तुम्ही नक्की करा. ज्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, प्राप्तदाय लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, जिथे तुम्ही शंभर रुपये कमवता तिथे तुमचे दोनशे रुपये खर्च होत असेल, तर आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय केल्याने घरातील दारिद्र्य, गरिबी ही कायमची निघून जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच हा उपाय केल्याने बघा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो सुद्धा व्यवस्थित चालेल. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल, वर्षभर आपल्या कुटुंबाची आर्थिक भरभराट होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने येणारं हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाईल. त्यामुळे प्रत्येकाने हा अकरा लवंगांचा उपाय आवर्जून करायचा आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण लवंगा संबंधित काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी म्हणजेच गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. सोबतच आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा देखील मजबूत होतो. यानंतर तुम्हाला विधिवत तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्ही पूजा मांडणी सकाळी करणार असेल तर तुम्ही सकाळी देखील करू शकता. सकाळी करणार नसेल तर संध्याकाळी तुम्ही व्रताची पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालते. या दिवशी तुम्हाला चुकूनही केस धुवायचे नाहीत. तसेच घराची फरशी देखील तुम्हाला पुसायची नाही. आदल्या दिवशी म्हणजे बुधवारीच तुम्हाला केस धुवायचे आहेत आणि घराची फरशी देखील तुम्हाला बुधवारीच पुसून घ्यायची आहे. गुरुवारी ही दोन्ही कामं जी आहेत ती तुम्हाला करायची नाहीत. आणि यानंतर सकाळी तुमची देवपूजा करून झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असेल तर तुमचे पूजा मांडणी करून झाल्यानंतर तिथे तुम्ही हा उपाय हा करायचा आहे. आणि जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत नसेल तर तुम्ही देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यासमोर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका.
अकरा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक एक रुपयांची अकरा नाणी घ्यायची आहेत किंवा दोन रुपयांची किंवा पाच रुपयांची असेल तरीही चालेल, परंतु शक्य असेल तर एक एक रुपयांची अकरा नाणी घ्यायची आहेत. हे एक एक रुपयांची अकरा नाणी आणि अकरा लवंगा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. देवघरासमोर बसायचं आहे. सर्वप्रथम देवघरासमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण आपण जो काही उपाय करतो किंवा जी काही सेवा करतो तर ती अग्नीच्या साहाय्याने केली जाते आणि तो उपाय किंवा ती सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचे काम दिवा हा करत असतो. म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर आसन घेऊन आसनावरती तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. स्वच्छ हात पाय तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत आणि यानंतर या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लवंग आणि एक रुपयाचं नाणं हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, तो मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर हा लवंग आणि एक रुपयाचं तुम्हाला नाणं आता लक्ष्मीच्या फोटोसमोर अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं लवंग आणि दुसरं नाणं हातामध्ये घ्यायचं आहे. ओम श्रीम नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरं नाणं किंवा दुसरा लवंग हा अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणून अकरा लवंग आणि अकरा रुपयाची नाणी जी आहे तर ती लक्ष्मीसमोर अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीला लवंगा जितक्या प्रिय आहेत तितकेच नाणे देखील प्रिय आहेत. तुम्ही कोणत्याही फोटोमध्ये पहा, माता लक्ष्मीच्या हातातून नाणी पडत असताना दिसत आहेत, सोन्याच्या मोहरा पडत असताना दिसत आहेत. आणि म्हणून या दिवशी नाण्यांचे काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरतात. आता दोन्ही वस्तू अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत किंवा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर या लवंगा तिथेच राहून द्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी बघा मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि अमावस्या तिथी ही देखील देवी लक्ष्मीलाच समर्पित आहे. दरवेळा अमावस्या आहे, ज्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करणार आहात तेव्हा त्या लवंगा आणि ती अकरा नाणी उचलून घ्यायची आहेत. अकरा नाणी ही तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत आणि ज्या काही अकरा लवंगा आहेत त्या तुम्हाला घरातील सर्वांनी एक एक प्रसाद म्हणून खायच्या आहे. मग तुम्ही त्या अकरा लवंगा संपेपर्यंत रोज घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचे आहे. परंतु या लवंगा तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्हाला अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी हा करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच लक्ष्मी, पैसा, सुख, ऐश्वर्याने तुमच्या घरामध्ये आनंद नांदेल आणि घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. त्याचबरोबर या दिवशी देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंब्याच्या किंवा आवळ्याच्या पानांनी सजवावे आणि कलशाची स्थापना केल्यानंतर लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी गाईला गूळ, हरभरा, हरभरा डाळ आणि हळद खाऊ घातल्यास श्रीहरींचा विशेष आशीर्वाद हा मिळतो. एवढेच नाही तर या दिवशी गाईला तिलक लावून तिची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. या दिवशी मंदिर किंवा तुळशीखाली दीपदान अवश्य करावे. याने कुटुंबावर येणारे सर्व आर्थिक संकट दूर होतात. त्याचबरोबर हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आले आहेत. आता चार पैकी प्रत्येक स्त्रियांचा एक तरी गुरुवार हा मासिक धर्मामध्ये गेलेलाच असेल किंवा कोणाला सुतक आला असेल तर तुमचा पहिला, दुसरा किंवा तिसरा या तीन पैकी एखादा गुरुवार हा मासिक धर्मामध्ये गेला असेल किंवा काही कारणाने त्या दिवशी तुम्ही उपवास केला नसेल, पूजा केली नसेल तर मग या चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का, हा बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. तर बघा, पहिला, दुसरा किंवा तिसरा या तीन पैकी तुमचा एखादा गुरुवार वाया गेला असेल तर चौथ्या गुरुवारी अठरा डिसेंबरला तुम्हाला गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते करायचंच आहे. आपल्याला असं अजिबात करायचं नाही की पहिला गुरुवार गेला म्हणून मी चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकत नाही. तुम्ही उद्यापन करू शकता. जर तुमच्या चौथ्या गुरुवारी म्हणजेच अठरा डिसेंबरला जो गुरुवार आलेला आहे, शेवटचा गुरुवार, या दिवशी तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही उद्यापन त्या गुरुवारी न करता पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन हे करून करू शकता, काहीच हरकत नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये तुम्ही सोडून घरात एखादी स्त्री किंवा तुमची मुलगी असेल किंवा कोणी उद्यापन करणारा असेल तर त्याच व्यक्तीकडून तुम्हाला गुरुवारची पूजा मांडणी, पूजा वाचून अवश्य घ्यायची आहे आणि त्या व्यक्तीकडून तुम्ही उद्यापन करून घेतलं तरी सुद्धा चालते. म्हणून त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करू शकता. ते शक्य नसेल तर मग तुम्ही पौष महिन्यात येणाऱ्या पहिल्या गुरुवारी उद्या उद्यापन हे करू शकता. तर शेवटच्या गुरुवारच्या व्रताविषयी आणि शेवटच्या गुरुवारी कोणता प्रभावी उपाय करावा, उद्यापन कसे करावे अशी महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.